नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. महत्वाचा असा व्हिडिओ आहे, छाटणीचा व्हिडिओ आहे. जनार्दन भाऊ हात वर करा. जनार्दन भाऊ आणि ही सगळी टीम आता आलेली आहे. तर आपला जो जुना प्लॉट होता साधारणतः तीन वर्ष कंप्लीट झालेला आहे. हार्वेस्टिंग मागे झाली होती, रेस्ट पिरियडवरती टाकला होता. पहिल्यांदा आपण इथरेल याला फवारलं होतं, ते ऍप्लिकेशन आपण घेतलं होतं. मी लगेच शेतकऱ्यांना सांगितलं नाही, मी जेव्हा प्रयोग करतो इथरेलचा त्याचा काय आपल्याला परिणाम होणार आहे, कारण की काही लाईनला काही ज्या सोळा गल्ल्या आहेत त्यापैकी चौदा गल्ल्यांना आपण इथरेल मारलं होतं, दोन गल्ल्यांना इथरेल मारलं नव्हतं, तर त्याचा आपल्याला पूर्ण रिझल्ट मिळणार आहे.
ही मारा ही.
याचं एक्झॅक्टली तीन वर्षाच्या प्लॉटची छाटणी कशी घ्यायची याचं प्रात्यक्षिक आता मी तुम्हाला दाखवणार आहे.
हे पहिले प्रत्येक शेंडा मारून दे, प्रत्येक शेंडा मारून दे थोडं थोडं.
आमच्यासोबत सुभाष भाऊ पण आहेत. आणि बघा आता कसं केले, आता ही इथून सुरुवात केली बघा.
हा,
आता ह्या झाडाची आपण ना थोडं पाठीमागे ह्या झाडाची छाटणी केली, आडवच राहू दे ना, जा पाठीमागे.
हे बाई शेंडा मारून दे. आणि तिकडे नाही जाऊन दे बरं ते शेंडा थोडं थोडं मारूनच घ्यायचं.
या झाडाची छाटणी आपण केली होती, याची हाईट थोडीशी कमी झाली बरोबर.
खाली घे ना, खाली घे. हा, वर झाली ना, खाली घे ना.
आता याची हाईट आपण बरोबर इथपर्यंतची हाईट आपण ठेवली बरोबर.
हा, इथे पहा ना, या झाडा पहा ना तुम्ही इथं.
याला काड्या वगैरे सगळ्या व्यवस्थित ठेवलेल्या आहे. आता कशी छाटणी घ्यायची, चला जनार्दन भाऊ या, ती छोटी कात्री पण द्या माझ्याकडे.
हा या.
तुम्ही आता या बघा, ही जी छाटणी घेतली आपण, हे छाटणी ऑलरेडी घेतली आहे.
हा
फक्त आता हे जे झाड आहे बघा, आता झाडाची हाईट बघा किती आहे. झाडाची हाईट साधारणतः दहा ते अकरा फुटाची हाईट आहे बरोबर.
हा आहे.
आता आपण झाड ठेवतोय साडेतीन चार फुटापर्यंत, पावणे चारच फूट म्हणा तुम्ही, पावणे चार फुटापर्यंत आपण ठेवतोय झाड बरोबर.
हा बरोबर, चार फुटापर्यंत. हा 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 पाहुणे.
ह्या लेवलला आपण ठेवतोय, पानं काढत नाही, पानगळ ही झालेली आहे व्यवस्थित बरोबर.
हा, काय नाही. हा हा बरोबर.
तर जनार्दन भाऊ करा सुरुवात. आता ह्या कशी छाटणी करतो ते बघा.
हा चालेल चालेल.
हे बघा, आता ह्या इथून बरोबर ह्या लेवलला बरोबर मी काढली बरोबर.
हा
या करा सुरुवात, व्यवस्थित सगळं दाखव.
हा येऊ.
आणि तळामधल्या जेवढ्या फांद्या आहेत आपल्याला तळ एकदम साफ करायचं आहे बरोबर.
हा बरोबर.
दुसरी गोष्ट, हा दाखव इकडं छाटणीवरती फोकस कर. आता इथं आपल्याला मोठी कातर लागणार आहे, तर जनार्दन भाऊ कातर दाखव आपल्या शेतकऱ्यांना.
हा
ही कात्री आहे आणि ही नॉर्मल कात्री, अशा दोन कात्री आपल्याला लागणार आहेत बघा, कारण की जास्त मोठी फांदी झालेली आहे.
हा
ह्या सगळ्या फांद्या पण जेव्हा आपण कटिंग करणार, ह्या फांद्या आपण ठेवून टाकणार आहे इथं या मधल्या पॅच मध्ये, म्हणजे रोटरनी बरोबर होऊन जाईल. आता मोठ्या मोठ्या फांदीचं म्हणजे मोठ्या कात्रीचं काम झालं, आता छोटी कातर जास्त आहे. एक मिनिट. आता ही जी तळातली जी फांदी आहे बघा, ही फांदी काढून टाकायची आपल्याला बरोबर.
हा
म्हणजे ही आडवी फांदी आहे ना, तळात आपल्याला काहीच ठेवायचं नाही.
हा बरोबर. हा
ही तळ तळात काहीच नकोय आपल्याला. आणि तळाच्या वरती एकदा जे आलो का मग आपल्याला हे बघा, ह्या छोट्या छोट्या काही काही फांद्या, ह्या फांद्या सगळ्यात महत्वाच्या असणार आहे. बरेचसे शेतकरी काय करतात, या छोट्या फांद्या ठेवत नाही, पण छोट्या फांद्या ह्या सगळ्यात जास्त फळधारणीसाठी सगळ्यात महत्वाच्या आपल्याला असणार आहेत.
हा बरोबर. हा बरोबर.
म्हणून छोट्या काड्या सगळ्यांनी, सगळ्या टीमने, सगळ्यांना माहितीच आहे, छोट्या काड्या जे आहेत त्या छोट्या काड्या आपल्याला ठेवायच्या आहेत, त्या काढायच्या नाही आहेत.
हा काढायचे नाही.
म्हणजे प्रत्येक काडी आपल्याला महत्वाची आहे ती.
हा
सुभाष भाऊ बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
सुभाष भाऊंकडे लक्ष द्या. सुभाष भाऊ म्हणजे सगळ्यात जुने लखनौचे, जेव्हा कोणाकडे पेरू नव्हते, लखनौचे मेन मास्टर आहे ते.
हा
आता जवळपास म्हणजे आता ही छाटणी बघा, हे पूर्ण झाड, पूर्ण पूर्ण झाड आता व्यवस्थित दाखवत. आपल्या काड्या जर तशा बघायला गेल्या ना, काड्या पण तुम्हाला मी मोजून दाखवतो सध्या किती काड्या आहे. तिकडच्या काही थोड्याफार काड्या काड्या मोजा बरं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
असं आहे ना, असं ना, असं झाड झालं पाहिजे बा. सगळ्यांनी पहा, या अजिबात सगळ्याचं शेंड मारून द्यायचं, पण एक काडीचं शेंड मारून द्यायचं, अजिबात शेंडा तोडायचंच नाही.
मोजायला वेळ लागेल पण साधारणतः साठ सत्तरच्या वरती काड्या राहिलेल्या आहेत आपल्या, आणि तेवढ्या काड्या महत्वाच्या आहे.
भरपूर काड्या आहेत. हॅलो,
आणि झाड बघा आता एवढ्या झाडाचं आपण कन्वर्ट केलंय तर इथपर्यंतची अशी सगळी ही गोष्ट झाली आहे.
हा चालू आहे ना व्हिडिओ? हा
आता बाकीच्यांचे काम आहे ते पण तुम्हाला दाखवून देतो.
हा या या, व्हिडिओ चालू आहे.
चौदा जनार्दन भाऊ धन्यवाद परत तुमचे.
हा धन्यवाद.
जनार्दन भाऊ सगळ्या महाराष्ट्राला माहितीच आहे, तरी एकदा तुमचा नंबर सांगता का नका सांगू <laughs> सगळेजण.
हा सांगा ना तुम्ही आता.
चला आता ही सगळी टीम आहे बघा इकडे जे आहेत ही सर्व टीमला आता कामाला जसं त्यांनी, आणि पानं काढलेले नाहीयेत, लक्षात असू द्या, छाटणी करताना आपल्याला पानं काढायची नाहीयेत, बरोबर. आता ही आपली पानगळ आपली झालेली आहे आणि हीच रेंज, याच्यापेक्षा जास्त दाबू नका. छोट्या काड्यांवरती लक्ष सगळ्यांनी व्यवस्थित ठेवा, बरोबर. दादा तुमच्या दोघांचं काय नाव आहे?
गोरख चिंतामण.
गोरख भाऊ आणि चिंतामन भाऊ, बरोबर समजलं ना?
चिंतामण भाऊ.
छोट्या काड्यांचं समजलं? तळ्यातल्या काड्या आपल्याला काही ठेवायच्या नाहीये, बरोबर. आता हे बघा दुसरी गोष्ट, हे जे मधलं जे हे काड्या कुठे टाकायच्या आहेत, तेवढ्या बेडवरती टाकायच्या नाही, त्या मध्ये टाकायच्या आहेत, बरोबर. हे एकदम बरोबर यांचं सगळं काम चालू आहे. आता ही आपली एक तरुण टीम. दागा भाऊ तुमचं दोघांचं नाव सांगा.
सांगा नाव, नाव सांगा रे.
धनंजय.
धनु भाऊ चालू आहे व्यवस्थित. खालची तळाची फांदी आपण तळाच्या सगळ्या काढून टाकायच्या आहे, वरच्या बारीक आपल्याला सगळ्या ठेवायच्या आहेत.
म्हणजे काय
भाऊ तुमचं नाव?
चिंतामण.
चिंतामन भाऊ, देवरगावचे आहेत ना सगळे?
हा
दादा हे तर लय लाजताय बा तुम्ही, नाव सांगा आज सगळेजण.
ए नाव सांग ना भास्कर पिंपळचे.
भास्कर भाऊ हा एक आपला तरुण कार्यकर्ता.
नाना नाव सांग बाटली.
नाना नाना तू वरती झाली ही ही जरा, हा
ज्ञानेश्वर.
खाली या ना, लेवल
खाली घे थोडं, खाली घे.
हा लेवल जास्त खाली पण नाही जास्त वरती पण नाही.
पहा ना, एखादा झाला हा
मी तुम्हाला जी लेवल सेट करून दिली ती लेवल सगळी व्यवस्थित करा, बरोबर.
इकडे पहा, इकडे लेवल पाहून जा जा आता मी.
इकडची सगळी टीम सगळेजण आले पाहिजे, सगळ्यांची हजेरी. भावा चला भाऊ तुमचं नाव? यांनी एकदम बरोबर केली आहे. हा छगन भाऊंनी छाटणी एकदम ओके केली. यांची छाटणी एकदम जबरदस्त आवडली आपल्याला. हे बघा, एकदम प्रॉपर त्यांनी ठेवलेलं आहे सगळं. बाकी तुम्ही दोघं जण, चंदर मुंडे आणि भारत.
चंद्र मुंडे,
कालच भारत मान आपले भारत स्वतंत्र स्वतंत्र म्हणण्यापेक्षा प्रजासत्ताक दिन होता. समजलं ना तुम्हाला?
समज.
हा बरोबर, ह्या पद्धतीने करा. दादा तुझं नाव?
लक्ष्मण.
लक्ष्मण. हे बघा आता ही सगळी टीम, म्हणून आता यांच्या भरोश्यावरती मला कॉलेजला काम आहे, पण ह्या टीमच्या भरोश्यावरती मला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. आता या टीमला सगळं सांगितलंय आणि हे टीमचं काम आता व्यवस्थित असं चालू राहणार आहे. मध्ये आपण रोटर करून हे सगळं नियोजन असायला पाहिजे.
असं झालं पाहिजे बा सगळ्यांना, म्हणजे असे आजी किचकट काडी मारला ना, शेंडा मारलाच पाहिजे किचकट काडीचा.
हा हे बघा, इकडं एकदा बघून घ्या सगळ्यांनी. हा
हे म्हणजे असं असं जर राहिलं ना, टेन्शन राहणार नाही.
आज हा असं मला झालं पाहिजे काम व्यवस्थित.
हा हे असंच इकडं बघा बरं का. तरी इथं येत इथं हा हा प्लॉट हा जो घेतले ना आपण, ही एकदम बरोबर आहे बरं का. हे झाड झालं, हे झाड झालं, असं सगळ्यांनी ठेवा. परत एकदा इकडं बघताय ना सगळेजण, म्हणजे जास्त दाबले गेले नाही पाहिजे, खूप वरती पण गेले ते एकदम भारी बघा, त्यांनी बरोबर केले प्रॉपर.
ते झाड पाहून एकदम सारखे झाड मार,
आता हे इथं हे इथं थोडंसं वरती गेलं बघा, हे झाड जसं थोडंसं, पण राहू द्या आता एखादं एखादं राहू द्या, चला ते राहू द्या राहू द्या राहू द्या.
ते झाड उडून द्या वरती लगेच. द्या उडवून द्या.
नाही नाही नाही, एखादा एखादा सॅम्पल राहू द्या राहू द्या राहू फक्त खालच्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, एक सॅम्पल राहू द्या तसं.
ना ना कोणी येत आहे मग पाहत आहे, उडून दे, दे वर उडून दे लगेच. नको नका उडव उडव रे.
पण आपल्यांना या अशा पद्धतीने सगळं करायचंय. धन्यवाद सर्वांचे. तुमच्या भरोश्यावरती आता कॉलेजला मी जातो. जाऊ का मग? जेवण करा, नाश्ता करा, काळजी घ्या. सगळ्या शेतकरी बांधवांना मी पुढचा व्हिडिओ टाकणारच की कशा पद्धतीने सगळं होतंय ते. चालेल सुभाष भाऊ, धन्यवाद तुमचे.